नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? स्वागत करते तुमचं अगदी मनापासून आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला झटपट आपल्याला मेजचं जेवण बनवायचं आहे, तर जेवणाला सुरुवात करूया. तर इथे बघा, कढईमध्ये ना मी धने घेतलेले आहे एक छोटी वाटी आणि गॅस स्लो ठेवलेला आहे. आता हे धने आहे ना आपल्याला चांगले गुलाबी रंगावर येऊपर्यंत चांगले परतून घ्यायचेत. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. धने जास्त जाळायचे नाही आहेत, करपवायचे नाही आहेत बिलकुलही. गुलाबी रंग आला की आपल्याला हे धने काढून घ्यायचे. नंतर त्यामध्ये मी एक वाटी सुक्कं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे, त्यावरती पण थोडंसं तेल टाकलं. आता हे खोबरं जे आहे ते पण गुलाबी रंगावरती आपण परतून घेऊया तेलामध्ये चांगलं. आता इथं आपण जेवढ्या जिन्नस घेतलेल्या आहे ते बिलकुलही जाळायच्या नाही आहेत आपल्याला. जाळल्याने काय होईल, करपल्यानंतर ना भाजीचा कडसरपणा येतो आणि खायला पण कडू अशी लागते भाजी मग. तर हे गुलाबी रंगावरती मी खोबरं परतून घेतलं, काढून घेतलं. मग ते त्याच कढईमध्ये मी उभा चिरून घेतलेला कांदा टाकला आहे. एक कांदा आहे मोठ्या साईजचा, उभा चिरून तो कढईमध्ये टाकून आता हे गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. कांदा पण करपायचा नाही आहे. गुलाबी रंगावर आला की आपल्याला याच्यामध्ये लगेच एक पिकलेला टमाटर टाकायचा आहे. आता हे पिकलेला टमाटर ना एक घेतलेला आहे मोठ्या साईजचा मी, तो कट करून त्याच्यामध्ये टाकला. आता टमाटर चांगला सॉफ्ट होऊपर्यंत परतून घ्यायचा. आता टमाटर इथं सॉफ्ट होतच आलेला आहे. आपल्याला त्यामध्ये जे धने, खोबरं वगैरे भाजून घेतलेलं आहे ते दोन्ही जिन्नस याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि गॅसनं आपल्याला बंद करायचा आहे इथं आपल्याला. तर गॅस बंद करून हे वाटण थंड करून घेतलं मी आणि त्याच्यामध्ये मग अद्रक, लसूण, तर एक तुकडा अद्रकचा घेतला आणि 9-10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता याचे एक वाटण तयार करायचं मिक्सरला फिरून. मिक्सरमध्ये वाटण काढून घेतले मी, थोडंसं पाणी टाकलं आणि ते मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता ज्याच्यामध्ये मसाला भाजला होता कढईमध्ये आपण तीच कढई मी घेतलेली आहे परत. त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर आता तेल इथं थोडं जास्त टाकणार आहे कारण की भाजीची क्वांटिटी पण जास्त आहे. तर त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकलेला आहे. आता हे जो कांदा आहे ना गुलाबी रंगावरती आपल्याला परत परतून घ्यायचा आहे, करपवायचा नाही आहे. आता इथं बघा कांद्याला गुलाबी रंग आलेला आहे. गॅस मात्र स्लोच ठेवायचा. आता जे वाटलेलं वाटण होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला. तर वाटण वाटताना ना एकदम बारीक वाटायचं आहे, जाड वाटण ठेवायचं नाही आहे, म्हणजे रशाला चांगला घट्टपणा येतो. मग वाटण चांगलं आता स्लो गॅस ठेवून मी परतून घेतलेलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये ना आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. तर मी टाकलेला आहे घरगुती मसाला 1 चमचा आणि काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि हळद टाकलेली आहे 1 छोटा चमचा, गरम मसाला टाकला 1 चमचा. एक एक चमच्याचीच क्वांटिटी ठेवलेली आहे मसाल्यांची. आता हे सर्व आपल्याला परत गॅस मात्र स्लो ठेवून परतून घ्यायचं आहे, कारण मसाले टाकलेले आहेत तर जळून जातील, तर गॅस मात्र स्लोच ठेवायचा इथं.
गॅस स्लो ठेवून व्यवस्थित असं परतून घेतलं मी. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, नाहीतर मग सारखी कालथी चालू ठेवायची, म्हणजे जळणार नाही वाटण खाली. मी काय पाणी टाकलेलं नाही आहे. तर तेल सेपरेट होऊपर्यंत चांगला मसाला मी परतून घेतला. आता याच्यामध्ये मी टाकत आहे गरम पाणी. आता रशाला चांगली चव येण्यासाठी आणि जो रस्सा बनवणार आहे त्याचा कलर टिकून राहण्यासाठी तर गरम पाणीच वापरायचं आपल्याला. तर मी 1.5 तांब्या इतकं पाणी गरम करून घेतलं आणि ते याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे जे रस्सा आहे आपल्याला खळाखळा उकळी काढून घ्यायची आहे चांगली. तर त्यावरती आपण झाकण देऊया 5 मिनटासाठी. तर गॅस फास्ट केला आणि 5 मिनटं चांगलं उकळून घेतलं मी. तर बघा आपल्या रशाला तरी ती एकदम मस्त अशी अप्रतिम आलेली आहे. तर चवीनुसार 1.5 चमचा इतकं मीठ टाकलं मी. आणि आता याच्यामध्ये मला अंडे फोडून घ्यायचे आहे. तर हे फोडलेल्या अंड्याची रस्सा म्हणा किंवा भाजी म्हणा, तर आमच्या गावाकडे या फोडलेल्या अंड्याचा रस्सा बोलतात. तुमच्या इकडं काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा मला. तर इथं 6 अंडे मी फोडून घेतलेले आहेत, कारण की जेवणाची 2 ताटं आहेत मला द्यायचे आहेत ते. तर 6 अंडे फोडून गॅस स्लो ठेवून त्याच्यावर झाकण ठेवलं आणि मस्त उकळी काढून घेतली बारीक चांगली. आता इथे बघा हे जे अंडं आहे ते आपल्याला शिजलेलं आहे स्लो गॅस ठेवून मस्त असं. आता याच्यामध्ये ना आपल्याला टाकायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर मी इथे ना माझ्या आवडीनुसार मला कोथिंबीर भरपूर आवडती म्हणून मी अशी एक मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली चांगली स्वच्छ धुवून आणि ती याच्यामध्ये टाकली. आता परत एकदा छोटीशी उकळी काढून घेतली आणि तयार झाली तर झणझणीत आपली अंड्याचा रस्सा. तर मंडळी रस्सा कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आहे ना मला भाकरी द्यायच्या आहेत डब्यासाठी, तर मला भाकरी बनवायच्या आहेत. तर त्यांनी ज्वारीच्या भाकरी माझ्याकडे मागितल्या होत्या, तर ज्वारीचं पीठच नव्हतं म्हणून मी इथं बाजरीच्या भाकरी करायला घेतलेल्या आहेत. तर बऱ्याचशा कमेंट मला व्हिडिओच्या खाली येत होत्या, पहिल्या बाजरीच्या भाकरी करून दाखवा म्हणून, आमच्या बाजरीच्या भाकरी चिरडतात म्हणून. तर इथे बघा आज मी बाजरीची भाकरी बनवत आहे. तर पीठ मात्र इथं चाळून घेतलेलं आहे. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून ना हे पीठ आपल्याला मस्त असं घट्टसं मळून घ्यायचं. जेवढं पीठ तुम्ही मळताना तेवढी भाकर चांगली मऊ लुसलुशीत येते आणि टम्म फुगती भाकर. तर आता बऱ्याचशा कमेंट अशा आहेत की आमची बाजरीची भाकर चिरडते, तर कशामुळे चिरडते सांगते बघा. जास्त दिवस जर बाजरीचं पीठ जर ठेवलं तर ते कडू पण होतं आणि त्याची भाकर वळत नाही आहे. त्यासाठी काय करायचं बघा, एक तर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं, नाहीतर काय करायचं गरम पाणी करायचं आणि गरम पाण्याने जरी नाही झालं तरी काय करायचं ज्वारीचं पीठ त्याच्यामध्ये मिक्स करायचं. दोन्ही मिक्स करून भाकर मग वळती चांगली. शक्यतो बाजरीचं पीठ आहे ना 15 दिवस पुरण एवढंच दळून आणायचं, कारण की त्याची चिकनाई कमी होते बाजरीच्या पिठाची आणि मग ती भाकर वळत नाही आहे. मी जास्त करून शक्यतो 15 दिवसाचंच पीठ दळून आणत असते. तर पीठ मळून चांगलं आहे ना सुकं पीठ टाकून ही उंडा बनवून मी भाकर चांगली पातळसर चांगली थापून घेतली आणि तवा लगेच गरम होता त्याच्यावरती टाकून घेतली आणि थोडंसं थांबून लगेच पाणी फिरवून घेतलं आणि भाकर आहे ना चांगली मस्त अशी पचली एका बाजूकडून तर लगेच उलटून घ्यायची ती. आणि इथं बघा मस्त अशी भाकर आपली उलटलेली आहे. तर ह्या भाकरी काही जास्त अवघड नाही आहेत, सोप्या आहेत. फक्त आहे ना जास्त दिवस पीठ ठेवल्यामुळं ना भाकर वळत नसल्यामुळं भाकर चिरडतात, बाकी काही नाही आहे. जर भाकर चिरडत असेल मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पीठ जर एकत्र केलं तर भाकर बिलकुलही चिरटणार नाही आहे. आणि बघू शकता मस्त काटोकाट भाकर चांगली फुलते. तर आमची आजी होती ना लहानपणी मला भाकरी शिकवायची. मला जर भाकरी जर नाही आली तर मला लय ओरडायची, बोलायची तुझं कसं व्हायचं, भाकरी तुला जमत नाही तर. तर आता पण मात्र मला चांगली सवय झालेली आहे बाजरीच्या भाकरी बनवायची, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी. मला पाण्यावरच्या पण येतात तांदळाच्या भाकरी आणि सुक्या पिठावरच्या पण येतात. तर इथे बघा आपल्या मस्त अशा भाकरी पण तयार झाल्या, मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या आणि अंड्याचा रसा पण झालेला आहे. तर एका साईडला लगेच मी भात पण घातला होता. तर पूर्ण स्वयंपाक आपला मेसचा तयार झालेला आहे मंडळी. आज काय मी दुसरी एक्स्ट्राची भाजी केलेली नाही, फक्त अंड्याचा रसा, बाजरीची भाकरी, राईस आणि कांदा लिंबू दिलेला आहे. तर मंडळी इथं आपल्या भाकरी पण झालेल्या आहे, अंड्याचा रस्सा पण झालेला आहे, झणझणीत असा गावाकडच्या पद्धतीने बनवलेला आहे तो. आणि ना तुम्ही कसे अंड्याची रसा बनवता आणि बाजरीची भाकरी बनवता ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खान स्वस्त राहा. धन्यवाद.